प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सगळेजण एका ठिकाणी जमलेले असतात आणि इकडं जी राणी आहे ती वरती टेरेसवरती आलेली असते आणि टेरेसवरती आल्यावरती तिला तिथे भाजी सांडलेली दिसते. भाजीला बघून तिच्या मनामध्ये डाऊट निर्माण होतो आणि म्हणूनच ती म्हणते की मला हे सगळंच काहीतरी झालेलं वेगळंच दिसतंय असं म्हणते. आणि आता इकडं ती येते खाली. खाली आल्यावरती सगळे राणीचे आई बुवा आलेले असतात, सगळेजण तिथे आलेले असतात आणि सगळेजण तिथे खाली बसतात आणि खाली बसल्यावरती आता सगळेजण खूपच रडत असतात. सगळ्यांना चिकूची खूप आठवण येत असते. चिकूचा फोटो तिथे समोर ठेवलेला असतो, त्याला हार वगैरे घालतात आणि अगरबत्ती लावून तिथे त्याची पूजा वगैरे करत असतात. सगळेजण येतात, त्या फोटोला फुल वगैरे लावतात आणि तिथून जातात. सगळेजण खूप रडतात आणि तिथून गेल्यावरती आता राणीची वेळ येते आणि जी राणी आहे ती चिकूच्या फोटोजवळ फुलं वाहण्यासाठी येते आणि चिकूच्या फोटोला फुलं वाहते. फुलं वाहिल्यावरती आता ती रडत असते. तर फुलं व्हायला लागल्यावरती मालती तिथे उभं असते आणि आता ती लगेच चिकू त्या राणीचा हात धरते आणि रात्रीचा हात धरल्यावरती राणीला ओढते आणि लोटून देते आणि म्हणते की हे बघ, लांब राहा माझ्या चिकूपासून, माझ्या चिकूजवळ जाण्याचा प्रयत्न करू नकोस, तुझ्यामुळे माझे चिकू मला सोडून गेली आहे, माझ्या चिकूच्या जाण्याला तूच पर्यायी आहे असं म्हणते. तर आता सगळेजण तिकडे बघायला लागतात आणि मालती म्हणते की माझी चिकू मला तुझ्यामुळे सोडून गेली आहे, तू होती ना त्यामुळं माझी चिकू मला सोडून गेली आहे, माझ्या चिकूच्या जाण्याला तूच कारणीभूत आहे, तुझ्यामुळंच माझी चिकू आज ह्या जगातून गेली आहे, तूच त्या का त्याचं कारण आहेस असं म्हणते. तर आता राणी खूपच रडते आणि राणीला लोटून दिल्यावरती आता इंद्र पण रडत असतो. इंद्र पण आता राणीकडे बघायला लागतो. सगळेजण राणीकडे बघत असतात आणि खूपच रडत असतात. आणि आता ती मालती राणीला राणीवरती तो कलंक लावते चिकूला मारल्याचा आणि चिकू तिच्यामुळं गेले हा कलंक तर राणीच्या अंगावर लावते. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता इंद्र काय करेल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.